We're like a hurricane.
Ram Ram मंडळी, welcome back to D H. तर मित्रांनो, मी आज आलेली आहे brand factory. तर इथं म्हणजे ड्रेसिंग वगैरे खूप छान भेटतात इथं dresses. तर मी नेहमी म्हणजे इथूनच घेत असते, मला टॉप वगैरे जर घेऊ म्हणजे घेऊशी वाटले तर. तर आज म्हणलं की मी shopping करतच आहे तर तुमच्यासोबत का करू नये, म्हणून मी इथं आलेली आहे. तर चला तर मग आज मी काय काय घेणार आहे बघूयात. म्हणजे अजून काय ठरवलं नाही, डायरेक्ट बघू. चला तर मग.
ट्रिपल नाईनमध्ये जीन्स पण आहेत.
अच्छा, म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयाला तीन जीन्स.
हो. हो, नऊशे नव्याण्णवला तीन जीन्स.
अरे वा, मस्तच आहे की. मग आता तीन जीन्स उचलावं काय की मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे लिहिलेले आहे धन्यवाद ला latur म्हणून. तर इथं नाव फर्स्ट ॲनिव्हर्सरी होणार ह्या ब्रँड फॅक्टरीची थर्टी फर्स्टला. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त मस्त एकशे नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला आपल्याला टी शर्ट्स भेटणार आहेत ह्या खालच्या ब्रँड्सचे. परत पाचशे नव्याण्णवला जीन्स, अडीच हजाराची बी असले तर ते आपल्याला फक्त सहाशे रुपयाला भेटणार आहे जीन्स. तर भारी ऑफर आहे. मला वाटते मी बी आता एकतीस तारखेला इथे यावं लागणार आहे मस्त. होय, तुम्ही एकदम मस्त मस्त ह्या भारी भारी ब्रँडचं घ्यायचे कपडे, अडीच हजार रुपयाची पॅन्ट घ्यायची, सहाशे रुपये देऊन जायचं मस्त. मग काय नाही, अडीच हजार रुपये घेऊन यायचं, दोन तीन चार जेवढं बसेल तेवढं घेऊन जायचं मस्त. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत ह्या कुर्ती बिर्तीच्या सेक्शनमध्ये. आता बघूत मी काय काय घेणार आहे, मला काहीच माहीत नाही. स्मॉल साईज मला मोठी होती काही काही. तिथे बऱ्याच छान छान कुर्ती लावलेले आहेत. तर मी ही नंतर ट्राय करणार आहे. ही साईडला ठेवा, स्मॉल साईज काढा त्याच्यामध्ये.
वन पीस मध्ये बघायचे का?
वन पीस नाही, दहा पीस दाखवा तुम्ही.
हे बघा, वन पीस मध्ये.
अहो मी बुजून जाईल ह्याच्यामध्ये, मला सांभाळत जावं लागेल मला व्हिडिओ करताना असं. बरं जसं तुम्ही छान करून दिलं मला, ही मी नक्की ट्राय करून बघेन. स्मॉल साईजच आहे काही नाही, एक्स्ट्रा स्मॉल बी जमते मला, त्याच्यावर बी एक्स्ट्रा एक्स्ट्रा स्मॉल बी असलं तर ते बी जमते मला.
स्मॉलच आहे.
मी एवढी जाडी हो, काय सांगा मित्रांनो, आहे का नाही. तर फ्रेंड्स मी आता आलेली आहे रेड झोनमध्ये. म्हणजे हे आपलंच झोन आहे समजायचं. हजार रुपयामध्ये पाच कपडे घेऊन जायचं, पाच टॉप वगैरे. तर चला तर मग तुम्हाला तर रेड झोनच फिरवते मी आणि सिलेक्ट बी करते. अहो मग जिमला जाय पाय बघला मी, तुम्ही काय टेन्शन घेऊ, माझी स्टॅमिना नाही माझ्यातली असं मला सगळेजण म्हणलेले, म्हणून मी आता मला किल्ले किल्ले कवर करायचे ना, म्हणून मी आता जिम लावणार आहो. ही जिम वेअर आहे, मग आता घेऊ काय की एक जिम वेअर मस्त. ओ ह्याच्यामध्ये मला स्मॉल साईजचं द्या की, ह्याच्यामध्ये मीडियमच दिसलाली, एक्स्ट्रा स्मॉल बी जमते. हां एक्स्ट्रा स्मॉल दिली बाबा हुडकून एक्स्ट्रा स्मॉल म्हणून. हां द्या, ही साईडला ठेवाय. ही जिमसाठी बाबा आता लावायची जिम. जिम बी कुठं लावणार ती बी सांगते, म्हणजे तुम्हाला रोज येत भेटायला सकाळी सकाळी. आता मी म्हणते किड्स सेक्शनमध्ये जाऊ काय की, किड्स सेक्शनमध्ये रेड रेड झोन आहे का? हाय म्हणते तर रेड झोन, मग तिथले चार घेते काय की आता मला चल.
आणि मित्रांनो मी इथून अजून एक घेतलेलं आहे ती तुम्हाला व्हिडिओ आवडते जास्त. आबा बाबा हे घोडा रॉंग चालला बाबा म्हणलेला वरचा आहे का, ती इथूनच घेतलेलं आहे ती. I think छान दिसेल. तसं आपल्याला पाच सिलेक्ट करायचे मित्रांनो, मग मी किती बी काढू शकतो, वाटत अजून पाच ॲड करायचं. ही बी रेड झोनच आहे बघ ते, आपल्याला रे रेड झोन त्या साईडला जायचं नाही, पाच सिलेक्ट करायचं म्हणल्यास.
Build things up to knock 'em down. It's the way we keep our high, moving like a hurricane. There will come a time for when we can wash away your sins, settle down, but until then, we're like a hurricane.
तर मित्रांनो कसे होते dresses, एकदम छान होते का नाही? तर आता मी म्हणते वरच्या बी फ्लोअरवरती आपण जाऊन बघायला पाहिजेच. तर चला तर मग काय काय बघू, तुम्हाला दाखवते मी सोबत माझ्या. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सेकंड फ्लोअरवरती. इथं नुसतं मेन्सचं सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे जसं तर माझे सबस्क्रायबर जास्त तुम्हीच आहो मेन्स लोक, तर म्हणले की तुम्हाला बी सांगा. इथे सगळे फॉर्मल वेअर्स आहे, तुम्ही बघू शकता. मी आता इथं आलेच आहे मेन्स सेक्शनमध्ये, तर मला वाटते मी एखादा म्हणजे मामाला सिलेक्ट करून ते ठेवू शकते आहे की नाही, म्हणजे त्याला मी सांगू शकते की इथं असं असं आहे, तर आपण जाऊयात, म्हणजे मी त्याला घेऊन येईन. वाईट भारी झालं एकदम असं क्लास छक्का दिसायला. तर मी हेच सिलेक्ट करणार मग मित्रांनो, झालं माझं. तर आता आपण जाऊयात वरच्या सेक्शनवरती. चला मग या वरच्या फ्लोअरवर जाऊ आपण. सेकंड फ्लोअरवरती आहो ना, आता आपण थर्ड फ्लोअरवरती चाललो. तर मित्रांनो इथं पण बघू शकता तुम्ही बरेच आहेत, असं सेक्शन वाईज आहेत. तर तुम्ही इथे येऊन असे टी शर्ट्स वगैरे घेऊ शकता. मला पण आवडला हा. हे flat fifty percent plus rupees additional seven hundred off, काय म्हणजे याचं कसं आहे नेमकं?
आपल्याकडे प्रोमो ऑफर चालू आहे सध्या.
अच्छा
फिफ्टी पर्सेंट तर सर्व सर्व प्रोडक्टवरती फिफ्टी पर्सेंट आहे ऑफ.
अच्छा
प्लस साडेतीन हजारची जेव्हा तुम्ही shopping shopping होईल तुमची, फिफ्टी प्लस ॲड करून असे साडेतीन हजार जेव्हा तुमची shopping होईल त्यावरती ॲडिशनल सेवन हंड्रेड रुपीज आणखीन ऑफ होणार.
हां अच्छा
त्याचं सेवन हंड्रेडचं जर पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट केलं तर fifty plus twenty fifty percent, त्यावरती ॲडिशनल ट्वेंटी पर्सेंट असं होतं त्याचं कन्वर्जन.
अच्छा असं आहे का? मस्त आहे मग, ऑफरच ऑफर आपल्याला, किती बी घ्या. <laughs> तर मी काय म्हणते आता मंडळी, आपण किड्स सेक्शनवरती जाऊ, म्हणजे तिथं मला बी येतील काही काही कपडे. चला तर मग मी आलेले आहे लेकरांच्या सेक्शनमध्ये, म्हणजे की किड्स सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता. हो का, आता हे जर मी घातले का मित्रांनो, हे मला येते. हो, हे कसलं भारी दिसेल ना, क्यूट क्यूट. पण कोण नाहीच आमच्या घरी एवढं छोटं लाईक लेकरू त्याला घ्यायला. हो काही स्वेटर तर बघा तर खूप छान आहे. तुमच्या घरी जर बाळ असेल तर तुम्ही इथे नक्की येऊन घेऊन जावा. अबो काही फ्रॉक.
किती छोटीच आहे होई. किती महिन्याचे लेकरं ते?
सिक्स मंथपर्यंत चालतं.
सहा महिन्याचे.
सहा महिने.
सहा महिन्याचे जर लेकरं जर तुमच्या घरी असतील तर इथं या मित्रांनो. असेल.
हे जे आहे ना, झिरो मंथपासून सिक्स मंथपर्यंत चालतं.
अच्छा, म्हणजे झिरो टू सिक्स चालते. मी तुम्हाला दा- दाखवलेलं मित्रांनो. अजून सगळं छोटे छोटे आहे का? दाखवा बरं. एवढे एवढे दिसत आहेत कपडे. हो हो हो, ही तर कपडे हो का, केवढे छोटे छोटे दिसत हो का. थ्री टू सिक्स मंथ्स, हे टू इयर्ससाठी. अयो, ही तर किती क्यूट दिसलेलं एवढं छान. मुकेश दादाचं लेकर झालं गिफ्टच मुकेश दादाचं लेकराला. मग गुड न्यूज आहे. अब तो गया मुकेश दादा काम से. मुकेश दादा, हे बघ, तुझी जर बेबी झाली तर ना, म्हणजे मुलगी झाली तर हे छान आहे ना. लय भारी मित्रांनो, एकदम छान आहे. हा कलर पण खूप सुंदर दिसतोय बघा. माझ्या घरी कोण नाहीच एवढं छोटं, काय करा. अयो का, हे तर कलर कसला भारी दिसायला हो का. हे एक वर्षाच्या लेकरांसाठी. इथे बेल्ट्स पण अवेलेबल आहेत, गॉगल्स वगैरे, तिथं बॅग्स पण आहेत, परत शूज पण आहेत इथं. तर मित्रांनो, फायनली shopping झालेली आहे. कशी वाटली shopping चा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर जास्त शेअर करा. आणि मेन थिंग सांगायचं म्हणजे फक्त मी असं टॉप वगैरे काय म्हणतात असं कुर्तीज वगैरे घेतलेले, जीन्स टॉप तर अजिबात घेतलेच नाही, कारण की मला एकतीस तारखेला यायचे. इथं लय भारी भारी ऑफर, पंचवीसशे रुपयाचं डायरेक्ट रुपयाला आणि परत आठशे रुपयाची तर दोनशे रुपयाला असं वेळ नाही. तर आपण ती ऑफर कशाला सोडायचं मित्रांनो. तर तुम्ही पण इथे एकतीस तारखेला नक्की विजिट करा, मी पण येणार आहे. आपण भेटलो तर मस्त मजा करू. तर तोपर्यंत बाय बाय. मॅगी चॉकलेट पण काळजी घ्या. I love you, bye bye, take care.